ना दही, ना सोडा, ना रवा, ना इनो, फक्त तांदूळचे घावन इथे तयार केलेले आहे. झटपट बनवून होतात. मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी या पद्धतीचे घावन किंवा आंबोळी तयार करू शकता. चवीला खूप छान लागतात आणि त्यातल्या त्यात आपण याच्यामध्ये कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही. झटपट बनवून होतात. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी फक्त एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून सहा ते सात तास भिजवून घ्यायचा आहे. कमीत कमी पाच तास तरी हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ भिजवताना कुठेही डाळीचा किंवा रव्याचा वापर करायचा नाही. फक्त प्लेन तांदूळ आपण स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले तांदूळ आणि अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आपलं जे नारळ आहे त्यातील खोबरं आहे, फक्त त्याचा काळा भाग काढून टाकलेला आहे. याच वाटीने मी तांदूळसुद्धा एक वाटी भिजवून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता जो फ्रेश किंवा ताजा बनवलेला भात असतो तो अर्धी वाटी घेतलेला आहे. भात फक्त आपल्याला थंड करून याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे ते पाव कप पाणी या मिश्रणामध्ये टाकायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं इथे बारीक दळून घ्यायचं. आणि बघा या पद्धतीने मिक्सरमध्ये मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. खूप पातळ करायचं नाही, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पाव कपपेक्षा कमी पाणी टाकून ते पाणी सुद्धा या मिश्रणामध्ये टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स करायचं. आता लगेच तुम्ही या पिठाचे डोसे किंवा घावन बनवू शकतात. मात्र इथे मला आंबोळी बनवायची आहे म्हणून मी हे पीठ मुरण्यासाठी ठेवणार आहे. तर पीठ बघा इतपत पातळ पीठ बनवलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त पीठ बनवायचं नाही. लगेच याचे घावन बनवायचे असतील तर त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, वरती आय बटनवरती त्याची लिंक दिलेली आहे. आता आठ ते नऊ तासासाठी पीठ झाकून ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी ओलं खोबरं, पाव वाटी फुटाण्यांची डाळ, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाणी टाकून मिक्सरला दळून घेतलेलं आहे. आवडत असेल तर या चटणीमध्ये लिंबू किंवा दहीसुद्धा टाकू शकता. तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये पाव चमचा मोहरी, दहा बारा कढीपत्त्याचे पानं, चिमूटभर हिंग टाकून फोडणीसुद्धा चटणीवरती टाकून घेतलेली आहे. इथे आपली घावणबरोबर किंवा आंबोळीबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. घावन किंवा डोस्याबरोबर, आंबोळीबरोबर ही चटणी खूप छान लागते. चटणी तयार आहे. आता इथे बघा पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी बारा ते तेरा तास हे पीठ झाकून ठेवलेलं होतं. आता सध्या थंड वातावरण आहे म्हणून बारा तेरा तास झाकून ठेवलं. उन्हाळ्यामध्ये सहा ते सात तासामध्येच हे पीठ पूर्ण तयार होतं. आणि बघा इथे पीठ मस्त फुललेलं आहे. अजिबात कुठेही सोड्याचा, इनोचा, दहीचा, रव्याचा वापर केलेला नाही. घरामध्ये एखाद्या ठिकाणी गरम जागा असेल तिथे रात्रभर थंडीच्या दिवसामध्ये हे पीठ झाकून ठेवायचं. आता हे पीठ चांगलं मिक्स करायचं आणि लगेच याची आंबोळी बनवून घ्यायची आहे. आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा सोडासुद्धा टाकू शकता. आता घरामध्ये ज्या पॅनवरती किंवा तव्यावरती आंबोळी डोसे बनवतात त्या तव्याला टिश्यू पेपरने थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तवा चांगला गरम झाला की त्याच्यावरती फक्त हे मिश्रण टाकायचं आहे. टाकताना मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि बघा फक्त मिश्रण तव्यावरती टाकायचं आहे, अजिबात त्याला स्प्रेड करायचं नाही. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे आणि बघत असाल लगेच आंबोळीला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घेतली आणि बघा खालची साईड लगेच याची तयार झालेली आहे. आता वरची साईड भाजायची की नाही आपल्यावरती आहे, मात्र बघा वरची साईड वाफेमुळे पूर्ण तयार झालेली आहे. ज्याप्रमाणे इडली शिजते त्याच पद्धतीने याची वरची साईडसुद्धा शिजलेली आहे किंवा वाफली गेलेली आहे. त्याच्यामुळे बघा पलटी करून फक्त दोन सेकंद फक्त जी वरची प्लेन साईड होती ती भाजून घेतलेली आहे. आणि बघा एक साईड प्लेन व्हाईट ठेवलेली आहे आणि एक साईड भाजून घेतलेली आहे. आता दुसरीसुद्धा त्याच पद्धतीने करून घेतलेली आहे. पुन्हा तव्यावरती पीठ टाकलं, पिठाला स्प्रेड करायचं नाही. तुम्ही याच पिठाचे डोसेसुद्धा बनवू शकता. जाळी पडायला सुरुवात झाली की झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढायची आणि जी प्लेन साईड आहे ती फक्त दोन तीन सेकंद भाजून घ्यायची. आणि बघा किती सुंदर आंबोळी तयार झालेली आहे. कुठेही इनो सोडाचा वापर करायचा नसेल तर या पद्धतीचे आंबोळी किंवा घावणं बनवू शकता. तुम्हाला या पिठाचे घावण बनवायचे असतील तर बघा त्याचा फुल व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. केरळमध्ये याच पिठाचे जे घावण बनतात त्याला नीर डोसा म्हटला जातो, तर महाराष्ट्रामध्ये आपण घावण म्हणतो. तुम्ही याच्यामध्ये खोबरं न वापरता फक्त तांदूळ दळून सुद्धा आंबोळी किंवा घावण बनवू शकता. या पद्धतीने नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट असा नाश्तासुद्धा तयार करू शकता. तर बघा अतिशय सुंदर अशा आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. कलर एकदम छान आलेला आहे आणि जाळीसुद्धा पडलेली आहे. आणि बघा एक साईड भाजलेली आहे आणि एक साईड मी प्लेन ठेवलेली आहे. तुम्ही दोन्हीही साईड भाजून घेतल्या तरी चालतील. आणि कुठेही आंबोळी भाजताना तेलाचा वापर केलेला नाही, फक्त पेपरने आपण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि बघा आतमध्ये टेक्स्चर किती मऊसूत आलेला आहे आणि सगळीकडे जाळी पडलेली आहे. आणि या ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर तर हे घावण आंबोळी खूप टेस्टी लागतात, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, व्हिडिओ मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.